हमारी
नाशिक जिल्हा ए.पी.एफ पेन्शनर्स फेडरेशनचे नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. 186 उद्योगातील सेवानिवृत्त पेन्शनर्स, यामध्ये एसटी कर्मचारी, HAL कर्मचारी, औद्योगिक कर्मचारी, बॉस ग्रुप, सहकारी बँका व इतर सर्व मीडिया कर्मचारी, साखर कारखाना कर्मचारी, वीज कर्मचारी हे सर्व कर्मचारी सामील होऊन EPF 95 pensioners असलेल्या न्याय मागण्यांसाठी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन धरणे आंदोलन करण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने EPF 95 pensioners धारकांना किमान 9,000 रुपये पेन्शन मिळावी आणि त्यावर सरकारी नियमानुसार DA मिळावा, तसेच पेन्शनर व त्यांच्या पत्नीला मुक्त आरोग्य सुविधा मिळावी, EPF पेन्शनरला केंद्रीय अन्न सुरक्षा कायद्याचा लाभ देण्यात यावा. यामध्ये 186 सेक्टरमधील जे कर्मचारी EPSमध्ये सामील नाही त्यांना सामील करून EPSचा लाभ देण्यात यावा. EPFOनी आणलेली प्रो राटा पद्धत बंद करावी. ज्येष्ठ नागरिकांना रेल्वे भाड्यात सवलत द्यावी. किमान एवढ्या तरी मागण्या मान्य करून सरकारने नाशिक जिल्हा APF pensioners फेडरेशनला न्याय द्यावा. यावेळी कॉम्रेड राजू देसले संस्थापक अध्यक्ष, रमेश सूर्यवंशी अध्यक्ष, चेतन पनेर अध्यक्ष कार्याध्यक्ष, नामदेव बोराडे कार्याध्यक्ष, धनंजय चतुर खजिनदार, DB Joshi general secretary यांच्यासह संघटनेचे सल्लागार, उपाध्यक्ष, सहचिटणीस, संघटक, EPF 95 pensioners धारक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपूर्ण देशामध्ये 77 लाखापेक्षा अधिक पेन्शनर्स, जे औद्योगिक कामगार आहेत, साखर कामगार आहेत, औद्योगिक कामगारामध्ये HL असेल, मायको असेल, त्याचबरोबर सेवानिवृत्त सहकारी संस्थात काम करणारे कर्मचारी असतील, असे 162 आस्थापनामध्ये काम करणाऱ्या ह्या सर्व सेवानिवृत्तांना किमान पेन्शन फक्त 1000 रुपये देऊन केंद्र सरकार थट्टा करताय. या संदर्भात गेले 12 वर्ष सातत्याने संघर्ष सुरू आहे आणि जगण्या इतकी पेन्शन 9000 रुपये महागाई भत्त्यासह लागू करावी यासाठीचा संघर्ष सुरू आहे. केंद्र सरकारने आश्वासनं दिले, पूर्तता नाही, म्हणून येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये त्याच्यात निर्णय व्हावा आणि या EPS 95च्या सर्व पेन्शनरांना जगण्या इतकी पेन्शन 9000 रुपये पेन्शन दरमहा आणि अधिक महागाई भत्ता लागू करावा. यासाठी संपूर्ण देशात आंदोलन होतं आहे. शासनाने याची दखल घ्यावी, अन्यथा येणाऱ्या काळात अतिशय उग्र असं आंदोलन भविष्यामध्ये सर्व पेन्शनर करतील, कारण जगण्याचेच प्रश्न निर्माण झालेले आहेत. म्हणून सरकारने त्वरित दखल घेऊन या अर्थसंकल्पनामध्ये याची तरतूद करावी अशी अपेक्षा आम्ही आज धरणे आंदोलन करून व्यक्त करत आहोत.
12 ते 14 वर्षापासून EPS 95 pension कर्मचारी आपल्या मागण्यासाठी वेगवेगळ्या स्तरावर आंदोलन करत आहे. परंतु 12 वर्षामध्ये केंद्र सरकारने यांच्या मागण्याची असम्य अक्षम्य अशी हेळसांड करून त्यांचं जीवनसुद्धा, त्यांना जगण्याइतकीसुद्धा पेन्शन अद्यापपर्यंत मंजूर केलेली नाही. आता EPS 95च्या देशातील सर्व कर्मचारी हे जे आता बजेट अधिवेशन आहे, या अधिवेशनामधून आपल्याला काहीतरी मिळेल या आशेनं केंद्र सरकारकडे आशा ठेवून बसलेला आहे. आणि म्हणून केंद्र सरकारला याची आठवण यावी म्हणून आज नाशिक जिल्हा EPS फेडरेशनच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन, धरणे आंदोलन करत आहोत. आणि या आंदोलनामार्फत केंद्र सरकारला, मोदी सरकारला आमची विनंती आहे की कृपया या EPS 95च्या कर्मचाऱ्यांना किमान जगण्याइतकी पेन्शन तरी आपण लागू करण्यासाठी पुढाकार घ्यावा किंवा या EPS 95च्या फेडरेशनच्या सर्व सभासदांना इच्छा मरणाचा अधिकार द्यावा. यापैकी दोन्हीपैकी कोणता तरी एक निर्णय तुम्ही घ्यावा. कारण इतक्या तुटपुंज्या पेन्शनमध्ये ना औषधोपचार होतो, ना आमचं जगणं होतं, ना कपडा होतो, ना लत्ता होतो. यापेक्षा मरण पत्करलं अशा मनस्थितीपर्यंत EPS 95चे सर्व पेन्शनर आलेले आहेत. तरी कृपया सरकारने या गोष्टीकडे गांभीर्याने बघण्याची गरज आहे.
मी DB Joshi, राज्य सचिव, महाराष्ट्र राज्य, या ठिकाणी नमूद करतो की आज जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आम्ही धरणे आंदोलन करणार आहोत. देशामध्ये सध्या बजेट डिक्लेअर झालेलं आहे. 1 फेब्रुवारी ते 14 फेब्रुवारी या दरम्यान बजेट होणार आहे. या बजेटमध्ये EPF 95 पेन्शनरांचा प्रश्न उचलून त्यांना मिनिमम 9,000 रुपये पेन्शन आणि DA भत्ता द्यावा अशी सरकारला परत एकदा आम्ही विनंती करत आहोत. आणि या विनंतीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत पंतप्रधानांना आम्ही पत्र तयार केलेलं आहे. हे पत्र त्यांच्याकडे पाठवावं ही जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांची असून लवकरात लवकर या बजेट अधिवेशनामध्ये देशामधील सर्व EPF पेन्शनरांना न्याय मिळावा अशा प्रकारची आमची अपेक्षा या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.